नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज नमकीन मसूर बनवणार आहे. तर इथे मी अख्खा मसूर घेतलेला आहे अर्धी वाटी. तर स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि एक दोन पाण्याने धुवून भिजत घालायचे नंतर. तर ह्याला रात्रभर असंच ठेवायचे. तर ह्याच्यामध्ये सोडा टाकायचं विसरले होते, तर मी आता इथं अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे छोटा खाण्याचा. तर आता हे झाकून ठेवायचे असं मिक्स करून रात्रभर, आणि सकाळी मी बाजूला काढून घेत आहे मसूर. तर एकदम छान अशी फुगलेली आहे. तर एका चाळणीवर अशा पद्धतीने मी बाजूला काढून घेतलेले आहे पाण्यामधून. तर जे फुगलेली नाही ती बुडात राहिलेली आहे, तर ही बाजूला काढून घ्यायची. तर बघू शकता एकदम असे कडक आहे. जेवढी फुगलेली आहे तेवढीच घ्यायची आणि ही बाजूला ठेवायची. तर ही फुगलेली नाही, तर बघू शकता एकदम असं वाळूसारखी राहिलेली आहे गच्च, त्याच्यामुळे मी फुगलेली तेवढी बाजूला काढलेली आहे. तर पाणी नितळून घ्यायचे सुरुवातीला चाळणीमधून, थोडंसं वरून पाणी टाकायचे. तर पूर्ण पाणी नितळलेलं आहे, एकदम कोरडं झालेलं आहे. थोडंसं कपड्यामध्ये असं पद्धतीनं टाकून घ्यायचे. kitchen टावेल आहे माझी, तर मी याला पुसून घेणार आहे. तर एकदम कोरडी अशी मसूर तयार झालेली आहे. तर आता एका चाळणीमध्ये घ्यायचे काढून. तर मी आता तळण्यासाठी घेणार आहे. गॅसवर तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा हा तेलामध्ये टाकून घ्यायची आणि चमच्यानं असे गोल गोल हलवून घ्यायचे, कारण मसूर अशी फुटाण्यासारखी फुटते, त्याच्यामुळे अशा पद्धतीनं हलवीत राहायचे चमच्याने. आणि मध्यम गॅस करायचा आहे आणि कुरकुरीत अशी तळून घ्यायची. बघू शकता एकदम छान अशी ह्याची मसूर फुललेली आहे. तर अशा पद्धतीनं तळून घ्यायचे आणि कडक तळून घ्यायची एकदम. तर वरचं तेल असं जास्त असल्यामुळं थोडंसं मी असा पेपर घेतलेला आहे. सर्व तेल ह्या पेपरला लागते. तर सर्व मसूर मी पेपरवरच काढून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने मी मसूर तयार करून घेणार आहे. कुरकुरीत तेलामध्ये तळून घ्यायची आणि सारखं चमच्यानं हलवायचे आणि टाकत असताना मोठा गॅस ठेवायचा आणि नंतर कमी गॅस करायचा आहे. असं गोल आकारामध्ये केल्यामुळे एकदम छान अशी बघू शकता एकदम डाळ दिसत आहे मसूरची. तर एकदम छान अशी मसूर तयार झालेली आहे.
तर आता एकदम छान अशी कोरडी कोरडी झालेली आहे, जास्त तेल पण नाही. तर आता एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. लाल तिखट टाकायचे, काळं मीठ टाकायचे आवडीनुसार. तर इथे मी टोमॅटो पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा टाकायचे. धने जिरे पावडर टाकलेला आहे याच्यामध्ये. आता सर्व मिक्स करायचे आणि या पावडरमुळे एकदम चवदार आणि टेस्टी अशी मसूर तयार होते. बघू शकता एकदम खमंग झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.